चे सात फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य हर्षुभाऊ केसरी संसर काजटकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे सरपंच लाईट राजगड वेल्हा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरती शिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा भोळा शंकर पळाला आणि त्याच्या जोडीला विश्वजित दादा देशमुख आप आपशिंगेकरांचा चित्र्या पळाला. चित्र्या आणि भोळा शंकर आजच्या भव्य दिव्य अशा हर्षभाऊ केसरी मैदानातील सात नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असा हर्षुभाऊ केसरी संसर काजटकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न शिवशंभू प्रसन्न पहलवान अमित सेठ डोरे फुरसुंगी आयुष दादा उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि रुपेश भाऊ कुटे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती भैरनाथ प्रसन्न शिवशंभू प्रसन्न पलान अमित शेठ ढोरे फुरसुंगी, आयुष दादा हरपळे फुरसुंगी, रुपेश शेठ कुटे यांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला प्रेम भया शेळके दहेगाव बळीराम पोले यांचा या छत्रपती संभाजीनगर यांचा भैरव पळाला. भैरव आणि सरपंच आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
हर्षुभाऊ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न करण संभाजी आडके संसर पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी मामाबाचे जुगलबंदी आणि मादाबुवा भाकरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक वरती प्रियांक आनंद तारेकर, मेतसाई वैभव पाटील, सर्वेश पाटील, मानगर पालघर, विजय कबुले शिरवळकरांचा वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला पलान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी, मामाबाचे जुगलबंदी महादाबुवा भाकरवाडी यांचा साहेब्या पळाला. साहेब्या आणि वादळ आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
हर्षुभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी हर हर महादेव श्री साई सागर नाना खुडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरती गोरक्षक पंडित दादा मोडक वडकी पुणे, सई भाऊ सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे यांचा पिल्याबाई पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ज्याला संघर्ष योद्धा म्हणून संबोधलं जातं असा श्री साई सागर नाना खुडे तांदळवाडी बारामती, मुंबई पोलीस शंतून खुडे यांचा संघर्ष योद्धा पक्षा पळाला. पक्षा आणि पिल्याबाई आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
हर्षुभाऊ केसरी संसर काजटकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न पप्पू सेठ अलगुड अलगुडे राजगड वेल्हा चैतन्य चव्हाण बुलढाणा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरती चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पूशेठ अलगुडे राजगड वेल्ला यांचा रुद्रा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि रुद्रा आजच्या हर्षभाऊ केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
हर्षभाऊ केसरी भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडे तैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन वरती. याच मैदानात गेल्या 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 मागल्या मैदानात एक नंबरचा मान पटकवला होता. असे जोड पळाला शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी सातारा, दिनकर शेठ माने थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी रूपश्री अर्जुन तात्या पटाडे दुराजी भाऊ खडके यांचा हरण्या पळाला. हरण्या आणि बावऱ्या आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील हर्षभाऊ केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या प्रेरणेतून आणि त्याचबरोबर नितीन अप्पा काटकर आणि तानाजी बाबा निंबाळकर यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं हर्षभाऊ केसरी संसर काजटकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा आणि रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा मानकरी. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अरविंद सेठ भोसले, राजवीर तुषार भोसले, शंकर ग्रुप हडपसर आणि सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडळे देवाचिरुळी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न अरविंद शेठ भोसले शंकर ग्रुप हडपसर यांचा फायर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सोनाई गार्डन रमेश आप्पा भाडळे पळा नितीन शेठ भाडळे प्रतीक शेठ बोरकर यांचा चंदर पळाला. चंदर आणि फायर आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील हर्षभाऊ केसरी एक नंबरचे मानकरी.
सर्व विजय.